नांदगाव तालुक्यातून एक धक्कादायक फसवणुकीचा प्रकार समोर आला आहे. तुम्ही पाहत आहात गाव ते राज्य मराठी न्यूज चॅनल. जेसीबी वाहन खरेदीच्या आमिषाने एका युवकाची तब्बल सात लाख रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याची तक्रार नांदगाव पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील रहिवासी चेतन लक्ष्मण बोरसे यांनी नांदगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार राहुल अशोक सोनवणे, राहणार वडनेर भैरव, तालुका चांदवड याने जेसीबी वाहन विक्रीचे आमिष दाखवून विश्वास संपादन केला. आरोपीने जेसीबी खरेदीसाठी फिर्यादीकडून आरटीजीएसद्वारे तब्बल पाच लाख रुपये खाते क्रमांक शून्य शून्य दोन शून्य शून्य त्रेपन्न शून्य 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 पासष्ट नव्वद यावर स्वीकारले. तसेच दोन लाख रुपये रोख स्वरूपात ताब्यात घेतले. एकूण सात लाख रुपये घेतल्यानंतरही आरोपीने ना जेसीबी वाहन दिलं ना पैशांचा परतावा केला. वारंवार संपर्क साधूनही आरोपीकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. आपली फसवणूक व विश्वासघात झाल्याचे लक्षात आल्यानंतर फिर्यादी चेतन बोरसे यांनी नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर सत्तावीस ऑब्लिक दोन हजार सव्वीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सोळा दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास उपनिरीक्षक संतोष बहाकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दिलीप निकम हे करीत आहेत. जेसीबी सारख्या महागड्या वाहनांच्या व्यवहारात नागरिकांनी अधिक सतर्क राहण्याची गरज आहे. फसवणूक करणाऱ्यांवर कडक कारवाई होणार का, याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे. तुम्ही पाहत आहात गाव ते राज्य मराठी न्यूज चॅनल. कॅमेरामन विजय भावसार, नांदगाव. संपादक विजय धामणे, नांदगाव, नाशिक.